काय वाटतंय, कोणाची हवा आहे तालुक्यात? कोण होईल आमदार?
सगळे एकाच माळीचे मणी.
तू कोणाला मतदान करणार आहे?
आशाताईंना.
का?
तालुक्यात आशाताईंसारखा सक्षम उमेदवार आहे का दुसरं कोणी?
बाकीचे आहेत ते.
सगळे एकाच माळीचे मणी.
आशाताईंवर एवढं प्रेम, बाकीच्यांना का बरं मतदान नाही?
20-22 वर्ष झाली ताई संघर्ष करतायत, लढतायत, हारतायत, तरी देखील ताई त्याच जिद्दीने, त्याच ताकदीने, ताट मानेने पुन्हा उभ्या राहतायत. आता ताईंना हरायचं नाही, जिंकायचे.
कशा जिंकतील ताई? काय केलंय त्यांनी तालुक्यासाठी?
काय केलंय मला माहिती आहे, तू कोणाचा माणूस आहे. आता ऐकच एक गोष्ट लक्षात ठेव, मी ना कोणत्या पक्षाचा, कोणत्या दादाचा, ना मी ताईचा.
जाऊ दे ना मग, देवशे सोडून चल.
जाऊ दे नाही, तू विचार ना कशा जिंकतील ताई, ताईने काय केले तालुक्यासाठी. तर ऐक, तालुक्यात असं एकही गाव नाही का त्या गावात आशाताईचं नाव नाही. आणि जेवढं आशाताईचं नाव आहे ना, नावापेक्षा आशाताईची कामं जास्त आहे. असं गावच नाही का त्या गावात आशाताईचं काम नाही. ताई जर आमदार नसताना एवढं काही करू शकतात, आमदार झाल्यावर तालुका कुठल्या कुठं नेऊन ठेवतील याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. सगळे नेते उभे आहेत तालुक्यात, सगळे वाघ आहेत वाघ, पण त्या वाघांपुढं एक वाघीण रणरागिणी डरकाळी फोडत निर्भयपणे ताट मानेने त्यांच्या पुढे उभी आहे. त्या सगळ्या नेत्यांसाठी मोठे मोठे साहेब येतील तालुक्यात सभा घ्यायला. ताईंसाठी कोण आहे? अरे आपणच ताईंसाठी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. हे हिंदवी स्वराज्य ही स्त्रींची इच्छा असे उद्गार छत्रपती शिवाजी महाराजांचे ना. आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर किल्ल्याच्या किल्लेदार आणि तालुक्याच्या शिलेदार आशाताई असत्या. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शिवजन्म बघितले ना आपण, मग आपणच अशा आहोत तर बाकीचे काय करतील? मासाहेब जिजाऊंचं निधन झालं 3 एप्रिल 1680 रोजी. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याला पोरकं करून निघून गेले. 9 वर्षांनी संभाजी महाराजांच्या औरंगजेबाने जे नाही ते हाल केले, ना भूतो ना भविष्य. महाराणी येसुबाई औरंगजेबाच्या कैदेत गेल्या, रायगड उद्ध्वस्त केला गेला. नंतर सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची मुलगी छत्रपती शिवाजी महाराजांची सून तारा राणी या एकट्या त्या औरंगजेबाला भिडत होत्या, लढत होत्या. त्या एकट्या नव्हत्या तर स्वराज्यातील, सह्याद्रीतील, दऱ्याखोऱ्यातील, कडेकपारातील हजारो मावळे त्यांच्यासोबत लढत होते. आपणही छत्रपतींचे मावळेच ना, मग एकदा आशाताईंसाठी लढलं तर कुठं बिघडलं? जुन्नर तालुक्याला मी एवढंच सांगतो, दिली ना सगळ्यांना संधी, मग द्या एकदा ताईला संधी, बिघडतंय कुठं? बाकीच्यांच्या घशात मतं घालण्यापेक्षा द्या एकदा ताईला संधी, ताई नक्की त्या संधीचं सोनं करतील.
खरं आहे तुझं, आशाताईंनाच मतदान करणार. जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी आशाताईच पाहिजे.
परत एकदा सांगते, तुम्ही कोणत्याही पक्षाचं काम करत असाल, कोणत्याही दादाचं काम करत असाल, मतदान करताना आशाताईला विसरू नका. 20 तारखेला मतदान आहे. जुन्नर तालुक्यातील मायबाप जनते हो, आपली एक हक्काची ताई अपक्ष उमेदवार म्हणून उभी.
कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून आशाताईंना बहुमताने विजयी करा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय शंभूराजे.